ओम पुष्टये नमः. ओम तुष्टये नमः. आत्मानं जगदंबा भवानी कुलदेवे नमो नमः. परिवाराय सह परिवाराय आवाहयामि स्थापयामि. सोळा फुलं घाला. षोडश मातृदेवता गंधाक्ष समर्पयामि.
शस्त्रे आहे असं पुतळा जो आहे तो कोल्हापुरातील बावड्यामध्ये बसवण्यात आला आहे. त्याचं उद्घाटन राहुल गांधींच्या हस्ते होत आहे. कसं नियोजन करण्यात आलेलं आहे, काय भावना?
आपल्या सगळ्यांचेच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज कसबा बावडा परिसरामध्ये आज लोकार्पण होणार आहे. आज आपल्या सगळ्यांनाच माहिती की आदरणीय राहुलजी गांधींच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न होणार आहे. आणि मग आदरणीय संजय डी पाटील साहेब असतील, आदरणीय सतेज पाटील साहेब असतील, ह्यांच्या संकल्पनेतून हा पुतळ्याचं काम आम्ही पूर्ण करण्यात आलेलं आहे. आज मला निश्चित आनंद होतो की आमचे सर्वच कसबा बावडा परिसरात उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व नागरिकांच्या माध्यमातून आणि ह्या पुतळ्याच्या कमिटीच्या माध्यमातून सगळ्यांनीच ह्याच्याबद्दल कष्ट घेतलेला आहे. आणि मग मला हा निश्चितपणे सांगायचं आहे की आम्हा सगळ्यांसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे जो सगळेजणच आज या ठिकाणी साक्षीदार होणार आहेत. हजारो लोकांच्या संख्येनं ह्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे याचा निश्चितपणे आज आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
खरं तर हे पुतळा तयार करताना आपण स्वतः यामध्ये बारकाईने लक्ष घातला होता. काय वैशिष्ट्य आहेत पुतळ्याची, कशा पद्धतीने हा पुतळा तयार करण्यात आला?
नाही, हा पूर्णकृती पुतळा आणि बहुशस्त्रीय पुत पुतळा या माध्यमातून आम्ही ह्याचा उल्लेख केलेला आहे. आणि मला वाटते आमचे सर्वच कमिटी मेंबर आज इथं उपस्थित आहेत, मानसिंग जाधव आहेत, ह्यांनी बारकावेनं सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन आज आम्ही हा पुतळा उभा करायचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटते मानसिंग जाधवांना देखील ह्या विषयाबद्दल जरा ते तुम्हाला जास्त माहिती देतील, कारण ह्याबद्दल सगळ्यांचं सहयोग, सगळ्यांचं योगदान मोठ्या प्रमाणात राहिलेलं आहे आणि आम्हा सगळ्यांना आनंद आहे की हे सगळं करत असताना अनेक लोकांनी ह्याचा हातभार लावला, योगदान दिलं, म्हणून आज चांगल्या पद्धतीचा पुतळा हा कसबा बावडा परिसरामध्ये उभा होत आहे.
अ, सिंधुदुर्गामध्ये जे काही घटना घडली पुतळ्याची, त्यानंतर प्रत्येक पुतळ्याचं काहीतरी प्रश्न उपस्थित होत असतात. अशा अ, काळामध्ये आता हा पुतळा उभा करण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या अनुषंगाने कशी काळजी घेण्यात आली?
सिंधुदुर्गमध्ये जी घटना घडली त्याचं दुर्दैवच आहे. आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीचा निषेध केला आणि मग अशी घटना कुठेही घडू नये ही काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आम्ही ज्या पद्धतीनं पुतळा उभा केलेला आहे पूर्णपणे काळजी घेतली आणि मग राजकीय पोटी कुठंतरी गडबड करायची आणि मग कार्यक्रम घ्यायचा असं होऊ नये. आज आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हे आपलं श्रद्धास्थान आहे आणि मग अशा ठिकाणी आपण नेहमीच कुठल्याही निष्काळजीपणा न करता चांगल्या पद्धतीनं काळजी घेऊन हा पुतळा उभा केला पाहिजे अशी भावना प्रत्येक आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची आहे.
राहुल गांधी यांच्या हस्ते होणाऱ्या या उद्घाटनाला विरोध देखील केला जातोय भाजपच्या नेत्यांकडून.
नाही, मला वाटते फार त्यामध्ये बोलायला नको. आपण चांगल्या कामासाठी इथे एकत्र आलो, ते उद्देश हा चांगला आहे आणि मग त्यांच्याबरोबर त्यांच्याबद्दल बोलून फार वेळ आम्हाला घालवायचा नाही आहे. आमचा उद्देश चांगला आहे, आम्हाला खात्री आहे, लोकांना याबद्दल खरं माहिती आहे.